या मुलीचा इंस्टाग्रामनेच घेतला जीव. चार्टर्ड अकाउंटंट म्हणजे CA असलेल्या या marathi मुलीचा इंस्टाग्राममुळे जीव गेलाय. परंतु ही घटना नेमकं घडली कशी, चला ते पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. Aanvi Kamdar, वय वर्ष 27 असं या तरुण मुलीचे नाव. 27 वर्षीय अवनी ही मुंबई येथील रहिवासी. ती एक चार्टर्ड अकाउंटंट म्हणजे CA म्हणून काम करत होती. तसेच तिला ट्रॅव्हलिंग करणे आणि ब्लॉग शूट करणे आणि तेच ब्लॉग इंस्टाग्रामवरती टाकणे हे तिला खूप आवडायचे आणि त्याच इंस्टाग्रामने तिला प्रसिद्धीही मिळवून दिली होती. त्यामुळे अवनी सुट्टीच्या वेळेस नवीन नवीन पर्यटन ठिकाणी फिरायला जायची आणि तेथील निसर्गाचं वातावरण आपल्या कॅमेऱ्यामध्ये शूट करून ती इंस्टाग्रामवरती अपलोड करायची. असंच काही 16 तारखेला ती आपल्या 6 मित्रांबरोबर रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्या येथे कुंभे धबधबा इथे फिरण्यासाठी आली होती. कुंभे धबधब्यावरती मुंबई, पुणे या ठिकाणून मोठ्या संख्येने पर्यटक फिरायला येतात. 26 जुलैला बरेचसे पर्यटक त्या धबधब्यावरती फिरायला आले होते. तसेच अवनी आपल्या 6 मित्रांबरोबर त्या ठिकाणी फिरायला आली होती. 27 वर्षीय अवनी तेथील निसर्गाचं चित्रीकरण आपल्या मोबाईलमध्ये करत असताना तिचा पाय घसरला आणि ती थेट 300 फूट दरीमध्ये खाली कोसळली. सकाळी 11च्या सुमारास ही घटना घडली. त्यानंतर एकच आरडाओरडा चालू झाला. एकतर मुसळधार पाऊस, त्याच धबधब्याचा मोठा झोत, त्यामुळे अवनीचा बचाव कसा करायचा हा सर्वांना प्रश्न पडला. तिथे आलेल्या पर्यटक लोकांनी तात्काळ ही माहिती माणगाव पोलिसांना दिली. माणगाव पोलीस, रेस्क्यू टीम आणि आरोग्य यंत्रणा या तिन्ही टीम घटनास्थळी दाखल झाल्या. 300 फूट दरीमध्ये खाली कोसळली होती. त्यामुळे रेस्क्यू टीमला देखील अवनीला बाहेर काढण्यासाठी तब्बल 6 तास लागले. 300 फूट दरीमध्ये कोसळल्यामुळे अवनीच्या शरीरावरती गंभीर जखमा झाल्या होत्या. तिला तात्काळ हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. डॉक्टरांनी अवनीला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, परंतु गंभीर दुखापत झाल्यामुळे अवनीचा उपचार करत असतानाच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. 27 वर्षे तरुणी गेल्याने कुटुंबामध्ये दुःखाचा डोंगर कोसळला. एक CA म्हणून जॉब करणारी आणि पर्यटन स्थळाचे व्हिडिओ आपल्या इंस्टाग्रामवरती अपलोड करणारी ही मुलगी आज कायमचं या जगाला निरोप देऊन गेली.